International community. I end with a Marathi phrase, Jai Bhavani, Jai Shivaji.
Jai Shivaji. ही चपराक आहे मराठीला विरोध करणाऱ्या, महाराष्ट्राला विरोध करणाऱ्या त्या प्रत्येक झाकणझुल्याच्या तोंडावरती. ए डुब्या, ए भाडखाऊ डुब्या, काय म्हणला होता तू? काय मराठी, काय मराठी माणूस, काय महाराष्ट्र आम्ही जगवतो. हा महाराष्ट्र आहे. या समृद्ध महाराष्ट्राचा वारसा अख्ख्या जगाने ओळखलाय आणि काल छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये स्थान भेटलं. तेव्हा ज्यावेळेस ती पत्रकार परिषद झाली त्यावेळेस काय म्हटलं गेलं माहितीये का? प्राऊड मोमेंट फॉर इंडिया आणि सगळ्यात स्पेशली मराठी माणूस, महाराष्ट्रात राहणारा तो प्रत्येक माणूस आणि त्याचा हा अभिमान आहे. बरेच जण काय म्हणतात ना, मराठी आणि महाराष्ट्र म्हटलं की असं नाक तोंड मुरगडतात, पण तुम्हाला एक सांगतो, छत्रपतींनी तलवारीच्या टोकावरती मराठा साम्राज्य उभा केलं आणि त्याने अख्ख्या देशावरती राज्य केलं. मराठा साम्राज्य उभाच राहिलं होतं रयतेची सेवा करण्यासाठी आणि त्या मराठ्यांचा इतिहास, तो गौरवशाली इतिहास काल अगदी अख्ख्या भारताने पाहिलं. अभिमान आहे आम्हाला, आम्ही मराठी असल्याचा, आम्ही या महाराष्ट्रात जगल्याचा अभिमान आहे आम्हाला. आम्ही देश गौरवासाठी झिजलो, इथला मराठी माणूस देश गौरवासाठी झिजला आणि दिल्लीचे पण तख्त राखलं. त्या प्रत्येकाच्या तोंडामध्ये चपराक आहे जे मराठी आणि मराठी माणसाला विरोध करतात. याच्यामध्ये सरकारने घेतलेली मेहनत पण वाखाणण्याजोगीच आहे. मी पहिल्यापासून म्हटलंय, जिथं चुकीचं काम करेल सरकार तिथं मी चूकच बोलणार, जिथं बरोबर करेल तिथं बरोबरच बोलणार. मी कोणत्या पक्षाचा नाहीये ना कोणत्या कोणत्या संघटनेचा आहे. मला एकच कळतं, अन्यायाविरुद्ध आवाज उठवायचा, चांगलं काम केलं की शाबासकी द्यायची. सरकारचं धन्यवाद आहे. शिवप्रेमींना हार्दिक शुभेच्छा आहेत. आपला वारसा जागा जगामध्ये गाजतोय, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव अख्ख्या जगामध्ये गाजतंय आणि ही एक अभिमानाची गोष्ट आहे या मराठी मातीला. या मराठी मातीनं या भारताला खूप काही दिलंय. या मराठी मातीनं स्वाभिमान शिकवला या भारताला आणि तो आज अख्ख्या जगामध्ये गाजतोय. बाराच काय, छत्रपतींचे आहे तेवढे सगळे किल्ले म्हणजे जागतिक वारसाच आहे. तरी पण आम्हाला अभिमान आहे की युनेस्को सारख्या यादीमध्ये जागतिक वारसा म्हणून महाराजांचे किल्ले सामावले गेले. जसं सरकारने हे किल्ले सामावण्यासाठी प्रयत्न केलं, शिवप्रेमींनी हे किल्ले सामावण्यासाठी प्रयत्न केले, तसंच किल्ल्यांचं संवर्धन करण्यासाठी, रक्षण करण्यासाठी पण सरकारनी ठोस आणि कडक पावलं उचलावीत एवढीच माझी अपेक्षा आहे. जय भवानी, जय शिवाजी.